Pachora शहरातील वर्ड स्कूल जवळ नीलगाईवर कुत्र्यांनी चढवलेल्या हल्ल्यात नीलगाय गंभीर जखमी झाल्याची घटना आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 7 वाजेच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. Pachora शहरातील गिरणा पंपिंग रोडकडील वर्ड स्कूल जवळ पहाटेच्या सुमारास चुकून शहरात घुसलेल्या नीलगाईवर या परिसरातील पिसाळलेल्या कुत्र्यांनी अचानक हल्ला चढविला. या हल्ल्यात नीलगाय गंभीर जखमी झाली. कुत्र्यांचा आवाज व गायीचा हंबरडा फुटल्याने परिसरातील नागरिकांनी धाव घेत नीलगाईला कुत्र्यांपासून वाचविले. वन विभाग अधिकारी, कर्मचारी व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना संबंधित घटनेबाबत माहिती देण्यासाठी फोन केले असता फोन उचलण्यास टाळाटाळ करण्यात आली. त्यातील एकाने कसाबसा फोन उचलला, मात्र ते देखील तब्बल 2 तासानंतर घटनास्थळी पोहोचले. वन कर्मचारी व पशुवैद्यकीय डॉक्टर घटनास्थळी पोहोचले. डॉक्टरांकडून प्राथमिक उपचार गायीवर करण्यात आले, मात्र उपचार उशिराने झाले. तत्परता कोणत्याही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामात दिसून आली नाही. वनरक्षक सूर्यवंशी नामक कर्मचाऱ्यांना टोल फ्री नंबर स्थानिकांनी विचारला असता त्यांना तो सांगता आला नाही. वन विभागाचे नंबर कुणालाही सांगता येत नसल्याचे दिसून आले. संबंधित अधिकाऱ्यांकडून वन विभाग प्राणी यांबाबत जनजागृती, माहिती, सूचना, त्यांच्यापासून घ्यावयाची काळजी, बाळगायची सावधता, वाचवायचा जीव याबाबतच्या कोणत्याही प्रकारची शिबिरे राबविली जात नसल्याचा आरोप स्थानिक रहिवाशांनी केला आहे. तरी संबंधित वन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व पशुवैद्यकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गंभीर घटनेकडे लक्ष देऊन स्थानिक अधिकारी व कर्मचाऱ्यांची कान उघडणी करून याबाबतच्या उपाययोजना व जनजागृती शिबिरे आयोजित करावीत अशी मागणी जोर धरीत होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.